नेत्यांच्या मतदारांना धमक्या, कमी मतं त्यांची काही खैर नाही, मत नाही तर निधी नाही.
ज्या वार्डामध्ये मतं कमी पडतील त्यांनी ठरवूनच ठेवावं की आपलं काही खरं नाही.
ज्या वॉर्डात कमी मतं त्यांची काही खैर नाही, हे वक्तव्य आहे राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांचं. हसन मुश्रीफांनी नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारसभेत बोलताना मतदारांना थेट धमकीच दिली आहे.
ज्या वार्डामध्ये मतं कमी पडतील त्यांनी ठरवूनच ठेवावं की आपलं काही खरं नाही. जास्तीत जास्त मतदान कसं होईल, दोन्ही उमेदवारांना कसं होईल, आपला तुपला डोक्यातनं काढून टाकायचा. हे आपले दोघांचे आमचे उमेदवार हे आमचे आहेत हे समजायचं. कसलाही परंपरा भाव, अपरंपरा भाव, दुसऱ्याबद्दल दूषण, कसलीही निगेटिव्ह चर्चा करायची नाही. कोणीही निगेटिव्ह चर्चा केली आणि कानावर आलं की उसकी खैर नाही.
मात्र या धमक्यांचा सिलसिला सुरू झाला तो लातूरमध्ये अजित पवारांनी केलेल्या वक्तव्यातून. तुम्ही काट मारली तर मी निधीवर काट मारणार असं म्हणत अजित पवारांनी मतदारांना इशारा दिला होता.
तुम्ही सगळेच्या सगळे लोक निवडून दिली तर मी निधी कमी पडू देणार नाही. तुम्ही मला 18च्या 18 उमेदवार निवडून दिले ना, मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे, पण तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार. तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय, मग बघा काय ते.
फक्त अजित पवारच नाही तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते समरजित सिंग घाटगेंनीही माघार न घेणाऱ्या उमेदवारांना लक्षात ठेवणार असं वक्तव्य केलंय.
तेव्हा साहेब आम्ही एकत्र बसल्यानंतर प्रकाशराव भैया 12 नावं अशी निघाली, कॉमन नावं, ज्यांनी दोन इलेक्शन मध्ये दोन्हीकडून फायदे काढले. आता ती काय नावं आहेत ती साहेबांनी मलाच माहिती. मागच्या 10 वर्षामध्ये तीर मारून आमच्या दोघांकडून काय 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 सगळं झालंय, त्याच्यामुळे 12 नावं मिळाली, 8 तर शहरामधलीच आहे. मी हे का सांगायला लागलोय की ती दोघं नावं आम्ही ध्यानात ठेवली आहेत, ते इलेक्शन नंतर काय करायचं ते आम्ही दोघं बघतो.
या धमक्यांच्या मालिकेत भाजपही मागे राहिलेलं नाही. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री सुधीर मुनगंटीवारांनी तर जिथं काँग्रेस उमेदवार निवडून येईल तिथं जनतेची कामच करणार नाही अशी धमकी दिली आहे. तर भाजप उमेदवारानं निवडणूक खर्चाची चिंता करू नये असा सल्ला मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिलाय.
त्या वार्डातून काँग्रेसचा उमेदवार निवडून येईल. एकदा समजू द्या तुम्हाला फरक की काँग्रेसला निवडून दिल्यावर आपला वार्ड कसा भकास होतो आणि जिथं भाजप येते तिथं कसा विकास होतो, हे एकदा ज्यांनी चूक केली त्याला समजूच द्या. मी ते यावेळी बोर्डच लावणार आहोत.
की ज्या वार्डात काँग्रेसचा उमेदवार तिथं लिहून देईल की तुमचा विश्वास काँग्रेसवर आहे, आता पिण्याचं पाणी त्यांच्याकडून घ्या, नाल्या सफाई त्यांच्याकडून घ्या, तुमच्या रोजगाराचा काम त्यांच्याकडून घ्या. अरे मत टाकायचं काँग्रेसला आणि निवेदन घेऊन मग आमच्याकडे यायचं, तुम्ही काम करा, करू नका असा उफाटा.
काही बजेट नाही, चिंता नको करा. अरे निवडणूक अधिकाऱ्याला सांगू ना बजेट हे केवढ्याचं आहे ते केवढ्याचं आहे. एक पडद्याचं काय लावल, 50 रुपये लावल. काय काळजी नको करा. निवडणूक आयोगाला हिशोब देऊ आपण, हिशोबच घेईन कधी आपला. ते हिशोबासाठी घेऊन राहिले आणि मी चार प्रचारक आहे, त्यामुळे कशाला हिशोब लागते.
तर राजकीय नेते मतदार आपल्या घरी पाणी भरणारे सालकरी असल्याप्रमाणे धमक्या देत आहेत. त्यावरून काँग्रेसनं जोरदार हल्लाबोल केलाय. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मात्र सारवासारव केली आहे.
ते अशा धमक्या चालल्या आहेत. निधी आता त्यांच्या हातात आहे, ते धमकी देतात. मुख्यमंत्री यांच्या भारतीय जनता पक्षाचा आहे म्हणून हे सगळी खालचे लोक सगळे धमक्या देतात. सगळं धमक्या देणंच सुरू आहे. निधी देणार नाही, विकास होणार नाही, पैसे तुम्ही बघून घेऊ. हे काही मला वाटतं की या सगळ्यामध्ये फेअर निवडणुका होणार का हा खरा प्रश्न आहे. स्वच्छ पारदर्शी निवडणुका होतील का हा खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळे आता जनता सगळं बघताय.
अनेक वेळा भाषणामध्ये आपण काही गोष्टी बोलतो, त्याचा अर्थ तसा कधीच नसतो. त्यामुळे आमचे सहकारी असतील किंवा कोणी असं जरी बोललं असलं तरी त्यांचाही उद्देश तसा नाही आहे, तेही कधी असा भेदभाव करणार नाहीत. त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्रात आमच्या महायुतीला, म्हणजे आम्ही जे तीनही पक्ष आहोत, कुठे सोबत लढतो आहोत, कुठे वेगळं लढतो आहोत, पण एकूण आमच्याच तीन पक्षांना महाराष्ट्राची जनता निवडून देईल आणि त्यानंतर महाराष्ट्राचा नागरी भागाचा चांगला विकास आम्ही करू.
लोकशाहीत मतदार हा राजा असतो. लोकप्रतिनिधींनी निवडणुकीनंतर पराभव झाला तरी मतदारांवर राग धरायचा नसतो, हीच महाराष्ट्राची राजकीय परंपरा आहे. मात्र आता सरसकट सत्ताधारी नेतेच मतदारांना धमकावत असतील तर लोकांनीच मतदानातून नेत्यांना त्यांची जागा दाखवून द्यायला हवी. Bureau report, Saam TV news.